मुंबई महानगरपालिकेची निवडणूक उबाठा गटाने अक्षरशः डोक्यावर घेतली होती. मराठी अमराठी असं चित्र तयार करून ही निवडणूक प्रतिष्ठेची केली. मात्र एवढं करूनही मुंबईत त्यांना सत्तेनं हुलकावणी दिली. पण सत्तेसाठी काय पण ही ठाकरेंची आजवरची मानसिकता. परभणी महानगरपालिकेतून त्यांच्या या मानसिकतेचं प्रकर्षानं दर्शन घडलं. हिंदुत्वाला तिलांजली देत उबाठा गटाने परभणीत मुस्लिम महापौर बसवला आणि उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा आपली हिंदू विरोधी भूमिका अधोरेखित केली. तर परभणी महानगरपालिकेतील सत्ता समीकरण नेमकं काय आहे? मुस्लिम महापौर देऊन त्यांनी काय साध्य केलंय? उबाठा गटाला हिंदुत्वाचा विसर पडलाय का? आणि मराठी अस्मिता आणि हिंदुत्वाचा मुद्दा केवळ भाषणांपुरताच शिल्लक राहिलाय का? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे जयेश पाटील. महानगरपालिका निवडणुकांमध्ये UddhavThackeray यांनी फक्त मराठीच्या मुद्द्यावर राजकारण केलं. मराठीसाठी पहिल्यांदाच राज ठाकरे आणि UddhavThackeray एकत्र आले, एकत्र निवडणूक लढवली. एवढंच नाही तर मुंबई महापालिकेच्या महापौर पदावरूनही मराठी विरुद्ध अमराठी वाद निर्माण केला. मराठी माणूस, मराठी अस्मिता, हिंदुत्व अशा अनेक गर्जना त्यांनी आपल्या सभांमधून केल्या. पण यावेळी जनतेनं ठाकरे ब्रँडला नाकारलं. निवडणुकांच्या निकालानंतर राज्यातील 29 महापालिकांपैकी उबाठा गटाला एकमेव परभणी महापालिकेत सत्ता स्थापनेची संधी मिळाली. मात्र यावेळी उद्धव ठाकरेंना आपल्या हिंदुत्वाचा विसर पडला. इथे केवळ खुर्चीसाठी त्यांनी मुस्लिम कार्ड खेळलं. परभणीत उबाठा गटाचे सय्यद इक्बाल हे महापौर तर काँग्रेसचे गणेश देशमुख हे उपमहापौर बनले. परभणीसारख्या अस्सल ग्रामीण महाराष्ट्राच्या एका शहरात उबाठा गटाचा मुस्लिम महापौर विराजमान झाला. बरं, उबाठाचे हिंदू नगरसेवक निवडूनच आले नाहीत का? तर तसंही नाही. उबाठाचे एकूण 25 नगरसेवक परभणीत विजयी झाले. यापैकी 12 नगरसेवक हिंदू तर 13 मुस्लिम नगरसेवक आहेत. त्यामुळेच कदाचित उबाठा गटाने या अधिकच्या एका नगरसेवकामुळे मुस्लिम नगरसेवकालाच महापौर पद देणं पसंत केल्याचं दिसतंय. या महापौर निवडणुकीत काँग्रेसची भूमिका महत्त्वाची ठरली. वास्तविक चंद्रपूर महापालिकेत उबाठा गटाने काँग्रेसला धक्का देत भाजपला पाठिंबा दिला. त्यामुळे आता परभणीत काँग्रेस उबाठा गटाचा वचपा काढणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली होती. मात्र काँग्रेसच्या जोरावर महापौरपदी उबाठा गटाचे सय्यद इक्बाल तर उपमहापौरपदी काँग्रेसचे गणेश देशमुख विराजमान झाले. खरं तर महापौर किंवा उपमहापौर कोणत्या जाती धर्माचा आहे यापेक्षा सत्तेसाठी एखादा नेता आपली भूमिका आणि विचारधारेशी कशी तडजोड करतो हे पाहणं अधिक महत्त्वाचं ठरतं. उबाठा गटाच्या बाबतीतही तेच घडलं. ज्यांच्या वडिलांच्या नावापुढे हिंदू हृदय सम्राट अशी उपाधी लागते त्यांनीच मतांसाठी लांगुल चालण्याचे प्रयोग करावे ही गोष्ट गंभीर म्हणावी लागेल. मुंबई महापालिका निवडणुकीदरम्यान भाजप नेते अमित साटम यांनी उद्धव ठाकरेंचा महापौर निवडून आला तर तो खान होईल अशी टीका केली होती. त्यावेळी उद्धव ठाकरेंनी यावर सारवासारव केली असली तरी ही टीका आता त्यांनीच खरी करून दाखवली आहे. त्यामुळे खान महापौर होईल हे म्हणणं परभणीत वास्तवात उतरले.
2019 मध्ये UddhavThackeray यांनी सत्तेसाठी हिंदुत्वाची साथ सोडून काँग्रेसशी हातमिळवणी केली. त्यानंतर प्रत्येक निवडणुकीत मतपेटीसाठी केलेलं मुस्लिमांचं लांगुल चालन आणि आता थेट मुस्लिम महापौर देण्याची त्यांची भूमिका, यातून निश्चितच त्यांना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाचा विसर पडल्याचं स्पष्ट झालंय. बरं, हे असंच आहे तर मग प्रत्येक सभेत हिंदुत्वाच्या घोषणा कशासाठी? ही दुटप्पी भूमिका नेमकी कशासाठी? हे प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडल्या वाचून राहत नाही. यावरून उबाठा गटात सत्तेसाठी विचारसरणीला दुय्यम स्थान मिळतं हे स्पष्ट झालंय. उबाठा गटाने घेतलेला हा निर्णय तत्कालिक राजकीय गरज म्हणून पाहायचा की त्यांच्या विचारसरणीतील बदल म्हणून, हे मतदार आणि राजकीय विश्लेषक ठरवतील. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.